मळलं जातं आणि त्याच्यातून पीठ काढल्यानंतर डायरेक्ट ह्या मशीनमध्ये गोळे टाकले जातात आणि ह्याच्यातून चपाती तयार होऊन बाहेर येते.
हो हो, म्हणजे Warkari थांबत नाही, फटाफट फटाफट येतात. तर त्यांची फास्ट सर्व्हिससाठी हे बघा डायरेक्ट चपातीची मशीनच घेऊन आलं. आताच मशीन बघून आलो होतो, हां, जी तासाला 1000 चपात्या बनवते, पण तुमची ही टेक्निक बघून आणखी भारी वाटलं. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आणि तुम्ही बघताय आळंदी ते पंढरपूरपर्यंत आपण पायी वारी करत करत आपल्या वारकऱ्यांसोबत चाललेलो आहे. आपल्यासोबत दिंडी क्रमांक 121 बाबासाहेब माऊली आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, कुठनं आलेत तुम्ही?
मानाशिवरा.
हां, तर काय सांगणार, आज माऊली कुठे जाणार आहे मुक्कामाला आणि किती किलोमीटरचा प्रवास होणार आहे?
Phaltan. आज माऊलीचा 21 किलोमीटरचा प्रवास आहे. Phaltan मुक्कामी राहणार आहे.
हां, Phaltan आज 21 किलोमीटरचा प्रवास आहे आणि Phaltan येथे मुक्कामी राहणार आहे ना? हां, Phaltanचा प्रवास तुम्ही आज माऊलींचा बघायला मिळणार आहे. चालेल चालेल. रामकृष्ण हरी. आता तुमची दिंडी येतच असेल ना? हां, माऊलींचा रथ पुढे गेलाय, 97वी दिंडी आता चालली. आता हे थांबलेत 121वा नंबर यायला, मग ते पण सर्व दिंडींसोबत जॉईन होतील. चालेल, खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. चला, धन्यवाद. चला, सकाळीच्या 8 वाजलेत, माऊली विसाव्याला थांबले. आणि इकडे बघताय तुम्ही कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा निमित्त इकडे मोफत Annadan आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर काय सांगणार या अन्नदानाबद्दल, काय सांगणार?
आई वडिलांची पुण्याई आहे आणि आम्ही 35 वर्ष वारी करतोय. गरिबांचे काही वेळेस हाल होतात जेवणाचे, त्याच्यामुळं. आणि मी नर्मदा परिक्रमा केलेली आहे, 35,000 किलोमीटर चाललेलो आहे. तिथलची लोक 8 महिने पूर्ण Annadan करतात, न मोबदला घेण्यात. 8 महिने ते लाखो लोकांना जेवायला घालतात. त्याची प्रेरणा घेऊन इथं मी आई वडिलांच्या नावाने जेवणाचा संकल्प केलेला आहे.
खूप सुंदर संकल्पना आहे. आई वडिलांच्या नावाने त्यांनी Annadan सुरू केलेलं आहे बघा. आणि आपल्या मित्रांची, वारीकरांची कशी साथ मिळते तुम्हाला?
खऱ्या अर्थानं हा आनंद, हा आषाढी वारीचा आनंद खऱ्या अर्थानं याच्यामध्ये जे मिळणारं सुख आहे, मला वाटत नाही असं आपण पैसे देऊन कुठे गेलो तरी असं सुख कुठेही मिळणार नाही. आणि हाच आनंद खऱ्या अर्थानं आमच्या सर्व ग्रामस्थांना आहे.
म्हणजे दररोज असते तुमची की आजच आहे?
नाही नाही, दररोज पायीवारी, ज्या आषाढी पायीवारी Alandi te pandharpur अगदी बार्शीपर्यंत ही सेवा मोफत अन्नदानाची या ठिकाणी उपलब्ध असते.
तर खूप छान कार्य आहे, खूप मोठा कार्य आहे. आई वडिलांच्या नावाने या सरांनी जे काही आहे ते Annadan सुरू केलेलं आहे. तर नक्की मंडळी तुमच्या शुभेच्छा पाठवा आणि यांचं कार्य असंच पुढे पुढे होत राहू दे ही विठू माऊली चरणी नक्की प्रार्थना करा. रामकृष्ण हरी. आपल्यासोबत माऊली आहेत. रामकृष्ण हरी. हो
माझं नाव कमल शेळके.
हो.
ह्या पार्वती कैलास कालेकर, ह्यांचे मिस्टर कैलास कालेकर हे शेतकरी कुटुंबातले आहेत आणि हे माऊलींची सेवा करतात, मोफत Annadan करतात.
हां
आणि मी कमल शेळके आळंदीवरून आहे, ह्यांना मदत करण्यासाठी येते.
आता कुठे घेऊन आल्यात आम्हाला?
आता आमच्याकडे कशी चपाती बनते हे तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आलोय. एक आमच्याकडे पीठ मळण्याचं मशीन आहे, त्याच्यातून पीठ मळलं जातं आणि त्याच्यातून पीठ काढल्यानंतर डायरेक्ट ह्या मशीनमध्ये गोळे टाकले जातात आणि ह्याच्यातून चपाती तयार होऊन बाहेर येते.
अरे वा. हां हां हो हो, म्हणजे Warkari थांबत नाही, फटाफट फटाफट येतात. तर त्यांची फास्ट सर्व्हिससाठी हे बघा डायरेक्ट चपातीची मशीनच घेऊन आलं. ही बघा कशी मशीन आहे त्यांची डायरेक्ट. अरे बापरे.
हे इथं असे गोळे टाकले जाते ते.
हा, हे गोळे बनवून देतात काय?
माझं नाव सोमनाथ लगड. हे इथे गोळा टाकला जातो, इथनं इथं प्रेस होते.
हां हां
प्रेस झाल्यानंतर इथं हा जो तवा आहे ह्या तव्यामध्ये भाजल्या जाते. इथं पलटी होते, परत खाली थोडेसे त्याला हे खाली डबल आहे, खाली पलटी होऊन लास्टला शेवटी डायरेक्ट खाली तिथं फुलक्यासारखी अशी फुगून येते चपाती.
हां हां हां. अरे वा, चपाती फुलक्यांची मशीन आहे ना, झटपट पटापट.
आणि नंतर लास्टला बाहेर.
हे बघा एका टायमाला की एका मिनिटामध्ये किती.
एका तासामध्ये 1000 चपात्या काढण्याची कॅपॅसिटी आहे.
अरे वा. नक्कीच मंडळी तुम्ही Annadan वगैरे करत असाल तर या मशनीबद्दल नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ही बघा फटाफट कशावरती चालते.
गॅस आणि लाईटवरती चालते.
चालेल चालेल. रामकृष्ण हरी. खूप छान माहिती देण्यासाठी. आपल्यासोबत पोपट रंगू काळेकर माऊली आहेत.
कालेकर.
रामकृष्ण हरी. हा, तर हे पीठ वगैरे कुठे मळला जातो काय सांगणार?
हे काय, हे इथं मळलं जातं पीठ.
अच्छा, ही पण मशीन आहे ना?
हां, ही पीठ मळायची मशीन,
हां हां, ही पीठ मळायची मशीन आहे. ते गोळे तयार करतात.
गोळे करायची ही मशीन.
अच्छा, ह्याच्यामध्ये पीठ मळला जातो, याच्यात गोळे होतात आणि ते
हां हां, ह्याच्यात पीठ मळायचं, ह्याच्यात गोळ हे टाकायचं, ह्याच्यात पीठ टाकायचं आणि ते इथं गोळे तयार होतात.
हां हां ती रेडी झाल्यावरती मग तिकडे पाठवतात ना मशीनला आणि ते चपात्या रेडी करतात. चालेल चालेल. खूप सुंदर कल्पना आहे. पूर्ण वारीपर्यंत, Alandi ते पंढरपूरपर्यंत, हा वारी पायी वारी संपेपर्यंत हे सेवा देत असतात.
पंढरपुरात जेवढं आहे तोपर्यंत.
पंढरपुरात जोपर्यंत आहे तोपर्यंत ना अशीच सेवा घडत राहू द्या.
हे चौथं वर्ष आहे.
रामकृष्ण हरी.
चला मंडळी, अन्नदानाचा लाभ घेऊन आता आलोय आपण साखरवाडीमध्ये आणि साखरवाडीचे ग्रामस्थ दिसत आहेत तुम्हाला. रामकृष्ण हरी माऊली. हो, काय आता तुमच्या गावामध्ये आता माऊलीचा रथ येणार आहे, कसा उत्साह असतो तुमचा?
दरवर्षी उत्साह हा आमचा असाच असतो जो आज आहे. खूप आनंदाचं वातावरण असतं, खूप छान वाटतं आणि आमच्या गावाकडनं जाते दिंडी, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
हो, आणि काय तुलसी वगैरे घेऊन येत आहे काय माऊलींसाठी? हा, माऊलींचा रथ जाणार आहे म्हणून तुलसी घेऊन येतात. तर आता यांच्यासोबत आपण पण माऊलींचे दर्शन करूया. रामकृष्ण हरी. चला, माऊली येणार आहे, त्याच्या आधी आमची मावशी माऊली आली बघा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. बरे आहेस ना?
हा, बरे.
हा, कधी कुठनं सुरुवात केली?
मी आता लोणंदवरून आलो.
हा, लोणंदवरनं आता पायी प्रवास पंढरपूरपर्यंत.
आता पायी प्रवास, पाय दुखले काय गाडीत बसणार.
हा हो, चालेल चालेल, पण प्रयत्न करताय हे महत्वाचं. हे बघा, आमची मावशी दिसते तुम्हाला. रामकृष्ण हरी. अन्नदानाची सेवा बघितली तुम्ही आणि आता इथे पाणी वाटप सुरू आहे बघा. काय नाव तुमचं आणि गावाचं नाव काय?
प्रेमकुमार दुबे, पिरंगुट, तालुका मुळशी.
पिरंगुट, तालुका मुन्सी यांच्याकडनं पाणी वाटप सेवा सुरू आहे बघा. या पालखी सोहळ्यामध्ये लाखो Warkari आहेत, पण आपले सेवेकरू पण काही कमी पडून देत नाही बघा. अख्खा ट्रक भरून आणलाय त्यांच्यासाठी पाणी बॉटल, पाणी वाटप करण्यासाठी अख्खा ट्रक भरून आणलाय बघा.
अरे वा, माऊली माऊली.
चला मंडळी, माऊलीसोबत आपला Phaltanचा प्रवास सुरू आहे आणि प्रवासामध्ये जाता जाताना इथे मला आणखी एक विसावा भेटला, एक दिंडी भेटली. दिंडी क्रमांक 76, श्री संत मोतीराम महाराज दिंडी सोहळा. रथाच्या मागे 76 नंबर आहे. आणि इथे थांबायचं कारण म्हणजे किती मोठ्या मोठ्या चपात्या आहेत या बघा. बापरे, या आई बघा चपातीचं पीठ मळतायत आणि या चपाती बनवतायत बघा. किती मोठी चपाती आहे ती.
हां, त्यांचा पाटाच बघा कसला मोठा आहे. आणि ह्या बघा किती चपात्या बनवून ठेवल्यात त्यांनी. हो आई, ही एका माणसासाठी आहे चपाती? 5 जणांसाठी. भरपूर भंडार आपण दिंड्या बघितल्या, पण एवढी मोठी चपाती पहिल्यांदा बघतोय. तुम्ही
आम्ही धनगर टाकळी, पूर्णा तालुका, परभणी. परभणी.
परभणीचे. आणि म्हणजे घरी पण एवढीच मोठी चपाती बनवताय का तुम्ही?
नाही, घरी नसते ना, घरी छोटी असती. ते आचार्यासाठी, पंक्तीसाठी माऊली सोबतच एवढी असती आचार्यासाठी.
घरी छोटी? हां हां. किती जण आहे दिंडीमध्ये तुमच्या?
दिंडीमध्ये आमचे 1,500 माणसं आहे.
1,500 जणांची दिंडी आहेत. हां बरोबर. म्हणजे एक एक चपाती बनवण्यामध्ये जास्त टाईम लागेल, पण एकच चपाती बनवून त्याचे 5 बनवता ना भाग? हां, 5 भाग बनवतात. हे बघा किती मोठा पीठ आहे तो. पिठाचा गोलाच किती मोठा असतो ते बघा. तर आणखी माऊली भेटलेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, आजच्या जेवणाचे सेवेकरी तुम्ही आहेत ना?
सेवा सेवा.
हो हो. काय सांगणार, काय नाव तुमचं?
माझं नाव सखाराम गंगाधर शेरकर, धनगर टाकळी.
आणि या दिंडीसोबत कधीपासून आहे?
गेल्या 25 वर्षापासून चालतो आम्ही दिंडीमध्ये.
हां
दिंडी क्रमांक 4 ते मोतीराम महाराज दिंडी क्रमांक 4 तर माऊलीच्या सोहळ्यामध्ये पाठीमागे रथाच्या चालती. आणि इथं जे या दिंडीला जे सहकार्य करणारे माझ निष्प्रह सेवा आहे त्या माणसांची, कसलीही अपेक्षा नाही. आणि पांडुरंगाला भेटण्यासाठी आतुरता आहे सगळ्या मंडळीची.
हो.
भजन करत, पांडुरंगाचं नाव घेत आणि त्याचं स्मरण करत त्यांना भेटण्यासाठी निघाली ही Warkari मंडळी आहे. आणि दररोज आमच्या गावचे जवळपास या दिंडीमध्ये एक 20 ते 22 लोकांचं दररोज Annadan असते आणि ते एक दररोज पंगत असते एक जणाची.
हां,
आणि गेल्या जवळपास 25 ते 30 वर्षापासून या गावात ते आमचे म्हणजे सहकार्य आहे दिंडीला.
आज तुमची पंगत आहे ना?
आज आमची पंगत, आमची
हो. तर माऊली सेवा करण्यासाठी आल्यात खास.
सेवा म्हणून सेवा, बस सेवा ही परमेश्वरानं आम्हाला जी आम्ही सेवा करतो ही आमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत भेटावी.
हो हो, नक्कीच भेटेल, आम्हीही प्रार्थना करणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं तुमच्या इकडे येऊन. नुकताच मशीन बघून आलो होतो. हां, जी तासाला 1000 चपात्या बनवते, पण तुमची ही टेक्निक बघून आणखी भारी वाटलं. त्या मशीनीला टक्कर देणारी हे बघा. हां, भारी वाटलं एकदम युक्ती. हां, चला माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. बाबा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.